नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जी स्त्री यावेळी घरामध्ये झोपते त्या घरामध्ये पतीची प्रगती होते, घरामध्ये श्रीमंत येते. तुम्हाला सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक शास्त्रानुसार श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा कोणी स्त्री यावेळी झोपते त्या घरामध्ये श्रीमंत व्यक्ती धनवान बनते. यांच्यासोबत काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या स्त्री स्त्री रात्रीच्या वेळी महिला चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर लक्ष्मी माता त्यांच्यावरती नाराज होऊ शकते. तर घरामध्ये कोणत्या कोणत्या घरामध्ये कधी प्रवेश करणार आहे, लक्ष्मी कधी प्रवेश करणार आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्त्रियांनी वेळेच्या वेळी झोपले तर घरामध्ये बरकत होते. जी स्त्री रात्रीच्या वेळी सकाळच्या वेळी हे काम करते त्या घरावर लक्ष्मीची कृपा अवश्य राहील. तुम्ही जर विश्वास नाही ठेवणार तर मी सांगत नाही, तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात असे घर कधीच धनवान व करोडपती बनवू शकत नाही. तर मित्रांनो, झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूप आवश्यक आहे आणि खूप महत्त्वाची आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीरावरती सर्व थकावट निघून जाते आणि आपल्यामध्ये पुन्हा एक कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा तयार होते. तर हा एक झोपण्यासाठी आपल्याला टाईम फिक्स असतो, परंतु काही वेळा झोप एवढी गाढ असते की गाढ येऊन जाते की व्यक्ती कधीही कुठे झोपत जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे, जेवढे जेवण आवश्यक आहे तेवढे झोपही आवश्यक आहे. स्त्रियांच्या अशा झोपण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. जी स्त्री यावेळी झोपतात तेव्हा विश्वास ठेवा की तुम्हाला श्रीमंत होण्यापासून आणि धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, असे शास्त्रामध्ये सांगितले जाते. त्यामुळे कधीही तुम्ही अवश्य जाणून घ्या की ज्यावेळी झोपते हे कार्य अवश्य करा. तर मग मित्रांनो, जाणून घेऊया. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला पूर्ण घराचा विनाश करू शकते. माता लक्ष्मी रुष्ट होऊन जाते अशी मान्यता आहे. उशिरापर्यंत जर कोणी झोपून राहिलं तर महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकणार आहे. त्यामुळे घरामध्ये कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीच जागे राहू नये. त्यासाठी आपल्याला भयंकर दोष लागू शकतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्रानुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथे घरात राहू, केतू, शनी यांची कुदृष्टी वाईट दृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधी करता कामा नये. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात घालवत असेल तेव्हा सर्व देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे त्यांचे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की झोपून जास्त राहणे धनाची हानी आणि आजारपणाला निमंत्रण देणे आहे. त्याबरोबरीचे जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टीचा विचार करू शकता.
Shreeswamismarth जय जय.
ऊर्जा निर्माण होते. असे केल्याने नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या शरीरावरती याचा परिणाम आणि तुमच्या स्वप्नावरती पण याचा परिणाम नेहमी पडू शकतो. नेहमी मनामध्ये चांगला चांगला आणि सकारात्मक विचार चिंतन करत झोपले पाहिजे. त्यामुळे आपण असत्य गोष्टी अशा विषयाचे चर्चा करू नका. आपणास यश, कीर्ती आणि उन्नती प्राप्त राहते. मित्रांनो, कदाचित हे फार तुम्ही कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांसाठी वेळी तुम्ही उशिरा उठता कामा नये. तर उशिरा उठणे सर्व शास्त्रानुसार योग्य मानले जाते, परंतु काही खास दिवसासाठी या वेळेस परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजे. या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे. कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठण्याने सर्वात भयंकर दोष लागू शकतात. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण उशिरा उठण्याची जी वेळ आहे तर ते तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगण्यात आले आहे की या दिवसामध्ये उशिरा उठू नये. तर मग आता पाहूया की सकाळची उठण्याची वेळ आणि उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळी आपण उठले पाहिजे. तर चला जाणून घेऊया. 4 ते 5:30 पर्यंत पहाटेच्या या वेळी उठणे तुमच्या जीवनाची उन्नतीची आणि प्रगतीची कामे जर होते. यावेळेस उठणारी व्यक्ती जी देवी देवताचा धनलक्ष्मीचा अत्यंत देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असते. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. मित्रांनो, महिलांनी सर्वप्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर घरामध्ये कमीत कमी घराचा मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये कुणाला 5:30 दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 7 वाजण्यापूर्वी अवश्य उठा. कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की 7 वाजल्यानंतर घरातील सदस्य जर झोपून राहतील तर अशा घरामध्ये देवी देवताचा वास कधीच ठेवत नाही, कायमस्वरूपी या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका.
कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे. जर तुम्ही ही चूक करत असाल तर घरामध्ये सुख समृद्धी खुशीचे वातावरण येऊन इच्छिता तर असे करू नका. तुमच्या घरामध्ये 7 वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर त्यांची काही हरकत नाही, परंतु इतर दिवसामध्ये या चुका तुम्ही करू नका. सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जेव्हा तुम्ही महिला पूर्व दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपले तर कुटुंब धनधान्याने भरून जातील आणि घरात सुख समृद्धी झुळूक येईल. जसे की तुमच्या बेडरूममध्ये अथवा देवघरामध्ये किंवा देवाची मूर्ती असू नये. लाल, काळा हे 3 कलर घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीदायक आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात. पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोकं करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्यसुद्धा लाभेल. म्हणून दक्षिण या दिशेला डोके ठेवले पाहिजे. आणि आपल्यापैकी बऱ्याच अशा दाम्पत्यामध्ये मनात हा प्रश्न उद्भवतो की रात्री पत्नी आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती मी सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानाप्रमाणे सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपसामधील प्रेम व जिव्हाळ्याचे नातं बनून तसेच योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामागे मुख्य कारण म्हणजे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते व पत्नीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनाशी संतुलन बनून राहण्यासाठी ज्या घरामध्ये लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्या घरामध्ये धनसंपत्ती समस्यासाठी झुंजावे लागते. खरं तर जे जे कितके वर्ष जितके वर्षापासून अशी परंपरा मानली आहे, कित्येक वर्षापासून अशी परंपरा मान्यता चालत आलेली आहे की ज्याच्या अनुसार बोलले गेले आहे की असे केले जाईल तर लक्ष्मी घराकडे कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही गाठ बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका. त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत जीवनातील कधीही धनाचा अभाव झेलावा लागू शकतो. शेवटी अशी ती कामे आहेत जी सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता कामा नये. असे मानले जाते की सायंकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ व कुणाला देता कामा नये. मित्रांनो, यावेळी तुम्ही जर खरेदी करत असाल तर आणू शकता, पण कोणत्या व्यक्तीला कोणी घरातून मात्र ही वस्तू कधीच देऊ नका. असे जर केले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कधी राहणार नाही. मित्रांनो, हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यापासून तर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करताना तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळीच्या वेळी आपल्या घराची स्वच्छता साफसफाई करा. कारण की घाण कचरा धन जिथं असते तिथे लक्ष्मी माता कधी राहत नाही.
असे बोलले जाते की आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे, शत्रू असतो. हीच गोष्ट भांड्याच्या बाबतीतसुद्धा लागू पडते. तुमचा शत्रू धनलक्ष्मीला कधीही येऊ देत नाही. काही घरामध्ये आळस करतात आणि रात्रीच्या वेळी भांडे खरकटे तशीच ठेवली जातात, तर दुसऱ्या दिवशी सकाळी ही भांडी घासली जातात. तर मित्रांनो, असं करता कामा नये. शास्त्रांच्या अनुसार जराही योग्य नाही असे मानले जाते. रात्रीचे उष्टी भांडे किचनमध्ये ठेवल्यास लक्ष्मी नाराज होते आणि देवी अन्नपूर्णा मातेचा कोप होतो आणि अपमानसुद्धा होतो. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी व अन्नपूर्णा या देवी तुमच्या घरामध्ये त्याग करते. या चार गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला हे माहीतच असेल की लक्ष्मी माताला अन्नपूर्णाही मानले जाते व तिच्या कृपेने आपल्या सर्वात धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा आपण जेवण बनवतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नका व त्याच्यामध्ये तसाच हात धुवू नका. यामुळे अन्नाचा खूप मोठा अपमान होतो व देवी लक्ष्मी रुष्ट होते. व शक्यतो लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि तो संपवण्याचा प्रयत्न करा. जर शिल्लक राहत असेल तर अन्न शिल्लक असलेल्या ताटामध्ये तसंच हात धुवू नका. या गोष्टी घरामध्ये होण्यास वाव देऊ नका. अशा गोष्टी त्वरित रोखल्या पाहिजे. घरातील सर्व महिलांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी ही आनंदी राहते, घराची बरकत होते. महिलांना अपमानित करू नका. बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करतेवेळी चुका करतो व या कारणामुळे नुकसान होऊ शकते. पूजा करताना काळजी घ्या की सामग्रीला ध्यान न ठेवता चुकून पूजेचा काही सामान जमिनीवर ठेवून तसेच देतात, नंतर त्या देवतेला समर्पित करतात. असे कधी करू नका. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्येच ठेवा अथवा कोणत्या तरी वेगळ्या कपड्यामध्ये अथवा कोणत्याही कोणाचा हात अशुद्ध हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवा. सामग्रीची शुद्धता, सात्विकता टिकून राहणे खूप गरजेचे आहे. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफ स्वच्छ घर, स्वच्छतेच्या ठिकाणी या धनाची देवी महालक्ष्मीचा निवास असतो. लोकांच्या घरामध्ये स्वच्छता, कचरा, केर कचरा, घाण राहते, तिथे लक्ष्मी कधी राहत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये साफसफाई सोबत आजूबाजूची सफाईसुद्धा याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपल्या घरासोबत आपण स्वच्छ मनाने पण सुद्धा राहिले पाहिजे आणि हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या प्रगती आणि कोणत्या प्रकारचा राग द्वेष ठेवून मनामध्ये दुश्मनी ठेवून मनामध्ये कधीही ठेवू नका. फक्त काही वेळा बरेच लोक बाहेरून जसे दिसतात तसे नसतात.
सोफ्यावर बेडवर जाऊन बसतात व बसून तसेच खात राहतात. आणि धार्मिक आणि वास्तू दोघांच्या दृष्टिकोनातून सवय ही खूप अशुभदायक आहे. त्यामुळे घराचा प्रवेशद्वारामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपण स्वतःला प्रथम स्वच्छ करा. सायंकाळी श्री लक्ष्मीचा पाठ करा, आवर्जून करा. नित्यनेमाने श्री सुक्तम पाठ करा. यामुळे लक्ष्मीचा व धनप्राप्तीचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये निवास करतो. काही लोकांची आवश्यकता आहे की का ही सवय आहे, अंथरुणावर किंवा बेडवर बसून जेवण करतात. असे कधी करू नका. माता लक्ष्मीला क्रोध येतो. जेवण केलेल्या अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांनी जीवनातील लक्ष्मी माता नाराज होते. असे म्हणतात की अंथरुणावर बसून जेवण केल्यानंतर अंथरुणावर बसून जेवण्याची वेळ येते, त्यांचा दवाखाना जास्त खर्च होतो, शरीरामध्ये वेगवेगळे आजार जडतात आणि त्यांच्यावर कर्ज वाढते. त्यामुळे अंथरुणावर बसून जेवण करू नये. नेहमी सन्मान भराने टेबलवर अथवा खुर्चीवर बसून जमिनीवर बसून जेवण करावे. घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे फारच उत्तम सवय आहे. याने घरात साफ सफाई राहते. घरातील कचरा कचरावाल्यांना देतो, कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही कचऱ्याचा डबा कधी घराच्या अथवा समोर दरवाजाच्या समोर कधी ठेवू नका. यामुळे आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी येते. आपल्या सवलतीसाठी असे करताना दिसतात. कचऱ्यावाल्याला सकाळी तुम्ही त्रास न देता कचरा घेऊन जाण्याचे बरे पडेल. परंतु असे केल्याने कचरावालाच नव्हे तर काय लक्ष्मी देखील नाराज होते व शेजाऱ्याबरोबर आपले वाद देखील होतात. ईश्वर, प्रकृती, आकाशाकडे मागावे. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काही आहे. परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्यासाठी मनापासून आतरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होत नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेमध्ये शक्ती असावी. त्यांची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडावी आणि ती पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहील तर ती पूर्ण होण्याची शक्यता खूप कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकर बरे होतील. बेडसमोर आरशाचे कपाट ठेवू नका, त्यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा कमी होते आणि आजार वाढतात. घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेले खेळणी, तुटलेले फर्निचर या वस्तू कधी ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी, यशदान गतिमानसाठी आयुष्यामध्ये बंद पडलेले घड्याळ ठेवू नये.
झोपताना घराच्या दक्षिण आणि किंवा पश्चिम दिशेला बेड असावा म्हणजे आरोग्य चांगले राहील.
झोपताना घराच्या दक्षिण
दिशेला पश्चिम दिशेला बेड असावा म्हणजे आरोग्य चांगले, ऐश्वर चांगले मिळते. घरातील वय 25 ते 60 असलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारे आहे, त्यामुळे कोणत्याही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपली प्रगती स्वतः आपण रोखून ठेवणे आहे. हे थांबवण्यासाठी आपण लवकरात लवकर त्याची विल्हेवाट लावावी. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि आर्थिक तंगी आपल्याला समस्या वाढतात. भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री, लकी ट्री ठेवावा. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरठा बसवणे खूप गरजेचे आहे. घराचा मुख्य उंबरठा दरवाजावरती वाळलेली फुले, सुकलेले तोरणे काढून टाकावे. त्यामुळे घरामध्ये शुभ शक्ती प्रवेश करण्यास कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही. घरातील सर्व खोल्यामध्ये घड्याळे उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत, म्हणजे घड्याळामध्ये बघताना आपले तोंड पूर्व आणि पश्चिमेकडे या दिशांना शुभ होते आणि या सर्व खोल्यामध्ये कॅलेंडर घरातील पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावीत. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर आणि पूर्व दिशेला असले पाहिजे. आपले काम वेळेत होते आणि विना अडथळा पार पडते. झोपताना कधी दक्षिण दिशेला पाय करून झोपू नका, त्यामुळे आजारपण वाढते आणि त्यामुळे आपल्या कर्जबाजारीपणा वाढतो. घराच्या ईशान्य दिशेपासून वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजे घरामध्ये शांतता राहते. घरामध्ये सुखसमृद्धीसाठी मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो जरूर लावावा. दरवाजाच्या चौकटीवर आतून व बाहेरून चौकटीतून बाहेरून विघ्नहर्ताचे स्टाईल लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक खोलीमध्ये खडे मीठ ठेवावे. हे मीठ एका वाटीत ठेवावे. मुलाची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी त्यांना पूर्वीला आणि पश्चिमेला पाय करून झोपू घालावे. लहान मुलांच्या घराच्या नैऋत्य दिशेला झोपू नये, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगती होऊन अडथळे येऊ शकतात. घरातील पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेला तिजोरी ठेवावी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे जरुरी आहे. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.